राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा.
एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
एकच मिशन, एकच मिशन, कोण म्हणतो देत नाही,
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा.
काय आंदोलनाची दिशा, आंदोलनाची दिशा काय?
महाराष्ट्र राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांची समन्वय समिती आहे. या समितीमार्फत जुनी पेन्शन योजना व कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यासंदर्भात यापूर्वी म्हणजे मागच्या वर्षी आपण मार्च आणि डिसेंबरमध्ये आंदोलन केलेलं होतं. बेमुदत संप केलेला आहे आणि 7 दिवसाचा संप हा यशस्वी संप झाला. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या समेत कर्मचारी संघटनेच्या समन्वय समितीची बैठक झाली. त्यावेळी जुनी पेन्शन योजना लागू करू व समकक्ष योजना आणून त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना देऊ असे त्यांनी आश्वासन दिले होते आणि आम्हाला काही वेळ द्यावा अशी विनंती कर्मचारी संघटनेला केली, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीच्या शब्दाला मान दिलेला नाही, त्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये, महसूल कर्मचारी संघटनामध्ये, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये, शिक्षक कर्मचारी संघटनांमध्ये सर्वांमध्ये हा प्रचंड असंतोष खदखदत आहे. याची परिणती म्हणून परत एकदा 11 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये सर्व कर्मचारी संघटनेच्या समन्वय समितीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शासनाला धडा शिकवण्यासाठी, शासनाकडून मागण्या मंजूर करून घेण्यासाठी, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण 29 ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण कर्मचारी संघटना बेमुदत संपामध्ये उतरत आहेत आणि 29 ऑगस्टपासून महाराष्ट्रामध्ये शाळांसह सर्व शासकीय कर्मचारी बंद राहतील आणि हा संप 100% यशस्वी कसा होईल यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया यांना निवेदन देऊन आम्ही आपला जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हा संप 100% यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्व कर्मचारी संघटना एकवटलेल्या आहेत आणि आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे.